बाबा, आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा एक स्तुत्य उपक्रम आपण वारकऱ्यांच्या सेवेसाठी ठेवलेला आहे, काय सांगाल?
आपल्या महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण भारताचं दैवत श्री विठ्ठल पांडुरंग तर पंढरीला जाण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातून विविध भागातून पालख्या येत असतात आणि अशाच प्रकारे आपल्या इथली गजानन महाराजाची पालखीसुद्धा पायी पंढरपूरला पोहोचते आणि त्यानंतर आषाढी एकादशी संपल्यानंतर ताबडतोब ते परतीच्या प्रवासाला लागतात. तर त्यामध्ये जे काही वारकरी असतात तर त्या वारकऱ्यांचे करावे तितके कौतुक हे कमीच आहे, कारण की इतक्या दूर पायी जायचं तर त्यांना शारीरिक वेदना सुद्धा होतात. म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गरम पाण्याने मीठ टाकून त्यांचे पाय धुवून त्यांचं दर्शन घेत असतो आणि त्यामुळे आम्हाला चांगल्या प्रकारचं समाधान मिळतं. हाच वसा आमचे मुलं सुद्धा चालवतात, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.
मित्रांनो, देव्हडे परिवार जपतो सामाजिक बांधिलकी. आज या ठिकाणी श्रींची पालखी संत नगरीमध्ये या ठिकाणी आलेली आहे आणि वारकऱ्यांची सेवा अशा पद्धतीने या ठिकाणी करतायत, जेणेकरून या ठिकाणी आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा या ठिकाणी आहे. हे आहे देव्हडे परिवार आणि नेहमी सामाजिक बांधिलकी या ठिकाणी जपत असतात.
गजाननाचे गण गण गणात बोते, अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात होते. नामस्मरण गजाननाचे गण गण गणात होते. अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात होते. नामस्मरण गजाननाचे गण गण गणात होते. अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात होते.